सार्वजनिक शिवजयंती सोहळ्यानिमित्त मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि छत्रपती संभाजीराजे भोसले चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित या कृषी प्रदर्शनानिमित्त जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो, खरं तर सकाळपासून आपण सर्वच जण या सभागृहामध्ये या ठिकाणी बसलेला आहात. खरं तर आता ताईंनी बोलता बोलता सांगितलं की मी उद्योगामार्फत थायलंडला गेले. ताई भविष्यामध्ये फक्त तुम्हीच नाही तर प्रत्येक महाराष्ट्रातली महिला ही उद्योगामार्फत जरी नाही ना गेली तरी उद्योगासाठी परदेशामध्ये गेला पाहिजे, हा विचार आम्हाला शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेऊन जायचा आहे. माझी ओळख करताना आता सांगितलं की मी शिवाजी महाराजांवरती बोलतो. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची अवस्था नेमकी कशी आहे? खरं तर काल परवा आमच्या मंत्रालयामध्ये आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी त्या ठिकाणी जातो, आत्महत्या करतो, म्हणून आमच्या सरकारनं त्या ठिकाणी मंत्रालयावरती जाळी बसवली आहे की आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी मुंबईला येऊ नये आणि त्यांनी मंत्रालयावर उडी मारून त्या ठिकाणी आत्महत्या करू नये. मला माहित नाही मंत्रालयामध्ये बसवलेल्या जाळीनं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या थांबणार शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार आहेत का? आणि जर मंत्रालयामध्ये बसवणाऱ्या एखाद्या जाळीनं तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखल्या जाणार असतील ना, तर तशाच प्रकारची एखादी जाळी माझी मराठवाड्यावरती बसवा, जेणेकरून माझ्या मराठवाड्याचा शेतकरी कधीच आत्महत्या करणार नाही. आज शेतकऱ्यांची अवस्था नेमकी कशी आहे एक उदाहरण आवर्जून सांगतो. आमच्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हा कधीच मिळू शकत नाही. सरकार कोणत्याही पक्षाचं येवं, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळणं प्रचंड अवघड गोष्ट आहे. आमच्या शेतकऱ्यांनी आता हुशार झालं पाहिजे. पुणे नगर रोड आहे, पुणे औरंगाबाद रोड, या अहमदनगरच्या अलीकडे एक केडगाव नावाचं शहर आहे. केडगाव शहर आहे रोडवरती आणि त्याच्यावरती एक बोर्ड लिहिला आहे की आमच्याकडे तयार चिक्कू मिळतील, तुम्हीच आमच्या शेतात या, तुम्हाला पाहिजे तेवढे चिक्कू तुम्हीच तुमच्या हाताने तोडा आणि चिक्कू खाऊन जा. आम्ही त्या ठिकाणी गेलो, बोर्ड वाचला. बोर्ड वाचल्याबरोबर आम्ही गाडी त्या ठिकाणी थांबवली, गाडी पार्क केली. त्या काळामध्ये चिक्कूचा बाजारामध्ये भाव होता पन्नास रुपये किलो. चिक्कूचा बाजारभावामध्ये भाव आहे पन्नास रुपये किलो. म्हणजे आमचा शेतकरी शेतामध्ये काम करतो, शेतामध्ये काबाड कष्ट करतो, चिक्कू घेतो, चिक्कू तोडतो, बाजारामध्ये नेऊन विकतो, शेतकऱ्याच्या हातात मिळतात पन्नास रुपये किलो. आमचा शेतकरी किती हुशार आहे बघा केडगावचा. शेतकऱ्यांनी रस्त्यावरती बोर्ड लावलाय, आमच्याकडे तयार चिक्कू मिळतील, तुम्हीच आमच्या शेतात या, तुमच्या हाताने चिक्कू तोडा, पाहिजे तेवढे चिक्कू घेऊन जा. आम्ही गाडी लावली. गाडी लावल्याबरोबर आम्ही गाडीतून खाली उतरलो. त्या शेतकऱ्याचा एक माणूस आमच्या जवळ आला, आमचं हसत हसत स्वागत केलं आणि आम्हाला म्हणाला पन्नास रुपये पार्किंगचे द्या. बाजारामध्ये चिक्कू आहे पन्नास रुपये किलो. आम्ही त्याचा बोर्ड वाचून त्याच्या बोर्डच्या खाली गाडी लावली. शेतकऱ्यांनी पहिल्यांदा आमच्याकडून पन्नास रुपये काढले. आम्ही शेतामध्ये प्रवेश केला, प्रचंड मोठी चिक्कूची बाग. शेतकऱ्यांनी हसत हसत परत एकदा स्वागत केलं आणि आम्हाला म्हणला पाहिजे तेवढे चिक्कू तोडा, मनसोक्त चिक्कू तोडा, पाहिजे तेवढे चिक्कू खा. चिक्कू तोडल्यानंतर या वजन काट्यामध्ये चिक्कूचं वजन करायचं. चिक्कूचा भाव आहे शंभर रुपये किलो. बाजारामध्ये चिक्कू आहेत पन्नास रुपये किलो.
या शेतकऱ्यांनी पन्नास रुपये पार्किंगचे फाडले, शंभर रुपये एक किलो आम्ही चिक्कू तोडले त्याचे घेतले, दीडशे रुपये एक किलोचे आमच्या शेतकऱ्यांनी कमवले. आमचा शेतकरी एवढ्यावरती पण थांबला नाही. आमचा शेतकरी सगळं झालं, आम्ही जायला निघालो, शेतकऱ्याची बायको आमच्या समोर आली, आमचं हसत हसत परत आम्हाला सांगू लागली, तुम्ही आता दमला असाल, गरमागरम झुणका भाकर तयार आहे, दोन भाकरी आणि थोडंसं पिठलं, शंभर रुपयाला प्लेट. आम्ही पिठलं भाकरी खाल्लं, शेतकऱ्याला परत एकदा शंभर रुपये दिले. आम्हाला चिक्कू किती रुपयाला पडला? अडीचशे रुपये किलो. आमच्या शेतकऱ्यांना आता प्रगत झालं पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना हुशार झालं पाहिजे. मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये शेतकरी संप निघाला आणि सगळी शहरातली लोक सांगायला लागली, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं रस्त्यावरती दूध सांडलं, रस्त्यावरती पांढरं दूध आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सांडलं. उभ्या महाराष्ट्रातली शहरी लोक सांगायला लागली. पण माझ्या शेतकरी बांधवांनो, ते फक्त काय पांढरं दूध नव्हतं. रस्त्यावरती आमच्या शेतकऱ्यांनी जे सांडलं ना ते काय फक्त पांढरं दूध नव्हतं, तर माझा शेतकरी बाप दिवसभर शेतामध्ये काबाड कष्ट करतो, माझा शेतकरी बाप दिवसभर शेतामध्ये घाम घालतो, शेतामध्ये काबाड कष्ट करून सुद्धा माझ्या बापाच्या हातात जेवढा खर्च झालाय ना तेवढाही भाव मिळत नाही. माझ्या शेतकऱ्यांनी रस्त्यावरती सांडवलेलं ते फक्त दूध नव्हतं, तर गेली अनेक वर्ष झालं शेतामध्ये काबाड कष्ट करताना माझ्या बापानं आपलं रक्त सुद्धा सांडलंय. त्या दुधामध्ये माझ्या बापाचं रक्त सुद्धा मिसळलेलं होतं. काहींना ते दूध पांढरं दिसलंय, पण माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला मात्र ते माझ्या बापाचं लाल रक्त दिसलं. आमच्या शेतकऱ्याने आता जगायला शिकलं पाहिजे. खरं तर या ठिकाणी विचारपीठावरती सगळ्या महिला आहेत ज्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण कृषी प्रदर्शन ठेवतोय. खरं तर महाराष्ट्रामध्ये आम्ही महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलंय. आमच्या गावागावच्या सरपंच महिला झाल्या तरी महिला सरपंच असताना त्यांच्या पतिदेवांनाच आम्ही सरपंच का म्हणतो हे कोण मला अजूनही उलगडलं नाही. माझ्या समोर महिलांची मोठ्या संख्येने या ठिकाणी ताकद आहे. राजमाता जिजाऊंच्या दोनच गोष्टी मी या ठिकाणी सांगेल. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज आग्र्याला गेले, महाराष्ट्राच्या मातीला राजा नाहीये, महाराष्ट्राच्या माताला मातीला राजपुत्र नाहीये, या महाराष्ट्राचा कारभार करणार कोण? ज्यावेळेस महाराष्ट्राचा कारभार करणार कोण असा प्रश्न स्वराज्यासमोर निर्माण झाला, त्यावेळेस साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राचा कारभार जर कोणी केला ना तर तो आमच्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंनी केलाय. आणि दोन वर्ष या स्वराज्याचा कारभार मासाहेब जिजाऊंनी करत असताना दोन वर्षाच्या कालखंडात या महाराष्ट्रातली एक इंच जमीन देखील मोगलांना जिंकता आली नाही. याचाच अर्थ आमच्या महिला या उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतात. हा मासाहेब जिजाऊंचा वारसा आमच्या माता भगिनींनी येणाऱ्या काळामध्ये घ्यायचा आहे. एक उदाहरण मी महाराष्ट्रामध्ये नेहमी आवर्जून सांगत असतो. मी सेलूमध्ये ते उदाहरण याच्या अगोदर सांगितलंय. वर्धा नावाचं शहर आहे विदर्भामध्ये. या वर्ध्याला मध्यंतरी एका शेतकऱ्याच्या घरात आम्ही गेलो. शेतकऱ्याचं चौथीतलं पोरग आमच्या समोर आलं आणि ते चौथीतलं पोरग त्याच्या बापाची कहाणी आम्हाला सांगतं. ते चौथीतलं पोरग आम्हाला सांगतं, तेरा ऑगस्टचा दिवस होता. मी माझ्या बापाला म्हटलं, बाबा बाबा परवा पंधरा ऑगस्ट आहे, गावाच्या चावडीवर वरती माझा सत्कार आहे, बाबा बाबा मला गणवेश द्या. पोराचा बाप म्हणतो ठीक आहे. अरे माझ्या पोराने मला आयुष्यामध्ये मागून मागून मागितलंय काय? तो शेतकरी विचार करतो, अरे माझ्या पोराने मला आयुष्यामध्ये मागून मागून मागितलंय काय, तर माझ्या पोराने मला फक्त आणि फक्त गणवेश मागितलाय. पोरा तुला तुझा बाप गणवेश केला. बाप चौदा ऑगस्टच्या दिवशी शाळेत तालुक्याच्या गावाला निघून जातो. त्या शेतकऱ्याचं पोरग चौदा ऑगस्टच्या दिवशी शाळेत जातं, उभ्या शाळेला ओरडून सांगतं, अरे माझा बाप माझ्यासाठी गणवेश घेऊन येणार आहे, माझा बाप माझ्यासाठी लय भारी गणवेश घेऊन येणार आहे. जवळच्या एका मित्राकडे जातो, त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला सांगतो, अरे तुझ्यापेक्षा लय भारी गणवेश माझा बाप घेऊन येणार आहे. बाप चौदा ऑगस्टच्या दिवशी तालुक्याच्या गावाला जातो, एका गणवेशाच्या दुकानात जातो, एक गणवेश हातात घेतो आणि विचार करायला लागतो, अरे या गणवेशामध्ये माझं पोरग लई भारी दिसल, या गणवेशामध्ये माझं पोरग राजबिंड दिसल, या गणवेशामध्ये माझं पोरग लई देखणं दिसल. आणि त्याच वेळेस तो दुकानदार शेतकऱ्याला धक्का देतो. शेतकरी भानावरती येतो. दुकानदार शेतकऱ्याला विचारतो काय करायचं? शेतकरी सांगतो, या गणवेशामध्ये माझं पोरग लई भारी दिसल, हाच गणवेश द्या माझ्या पोराला. दुकानदार म्हणतो ठीक आहे. दुकानदार गणवेश पॅक करतो, गणवेशाची पिशवी घेतो, शेतकऱ्याच्या एका हातात देतो, दुसऱ्या हाताने शेतकऱ्याला पैसे मागतो. शेतकरी स्वतःच्या खिशात हात घालतो, गणवेशापुरते पैसे शेतकऱ्याच्या खिशात नसतात. शेतकरी तसाच गणवेश दुकानदाराला देतो, दुकानाच्या बाहेर येतो, दिवसभर तालुक्याच्या गावाला फिरत राहतो. तालुक्याच्या गावाला जेवढे सगळे सोयरे आहेत, जेवढे पाहुणे आहेत, जेवढे नातलग आहेत, जेवढे ओळखीचे आहेत, जेवढे पायकीचे आहेत, प्रत्येकाच्या घरी जातो आणि प्रत्येकाला एकच गोष्ट मागतो, अरे कोणीतरी द्या रे बाबांनो द्या, माझ्या लेकराच्या गणवेशापुरते पैसे द्या. बापाला कुणीच पैसे देत नाही. बाप विचार करतो, अरे माझ्या पोराने मला आयुष्यामध्ये मागून मागून मागितलंय काय, तर माझ्या पोराने मला फक्त आणि फक्त गणवेश मागितलाय. माझ्या पोराला गणवेश देण्याची माझ्या शेतकरी बापाची लायकी नाही का? शेतकरी दिवसभर तालुक्याच्या गावाला फिरतो, प्रत्येकाच्या घरी जातो आणि प्रत्येकाला एकच गोष्ट मागतो, अरे कोणीतरी द्या रे बाबांनो द्या, माझ्या लेकराच्या गणवेशापुरते पैसे द्या. बापाला कुणीच पैसे देत नाही. बाप तसाच हात हलवत चौदा ऑगस्टच्या रात्री आपल्या घराच्या बाहेर येतो, घराचं दार वाजवत नाही, तसाच शेतात जातो, रात्रभर शेतामध्ये विचार करतो, अरे मी शेतकरी आहे, माझ्या पोराने मला आयुष्यामध्ये कधीच काय मागितलं नाही, माझ्या पोराने मला फक्त आणि फक्त गणवेश मागितलाय, माझ्या पोराला गणवेश खेळायची या शेतकऱ्याची लायकी नाही का? शेतकरी चौदा ऑगस्टच्या रात्रभर शेतामध्ये रडतो. दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडतो. पंधरा ऑगस्टच्या भल्या सकाळी तो बाप आपल्या घराच्या बाहेर येतो, घराचं दार जोरजोराने वाजवतो, पोरग धावत धावत बाहेर येतं, दार उघडतं, कारण त्या पोराला माहित असतं आपला बाप आपल्यासाठी गणवेश घेऊन आलाय. पोरग दार उघडतं, बापाला समोर पाहतं आणि बापाला विचारतं, बाबा कुठे आहे माझा गणवेश? बाप काहीच बोलत नाही. पोरग पुन्हा एकदा विचारतं, अहो बाबा सांगा ना कुठे आहे माझा गणवेश? बाप काहीच बोलत नाही. पोरग पुन्हा एकदा विचारतं, अहो बाबा कशाला चेष्टा करताय, अहो बाबा सांगा की कुठे आहे माझा गणवेश? बाप काहीच बोलत नाही. पोरग पुन्हा एकदा सांगतं, अहो बाबा तिकडं प्रभात फेरी निघायची वेळ झाली आहे, कशाला चेष्टा करताय, अहो बाबा द्या की हो माझा गणवेश. बाप काहीच बोलत नाही. पोरग पुन्हा एकदा सांगतं, अहो बाबा ती चावडी दिसते ना, ती चावडी, त्या चावडीवरती माझा सत्कार आहे, अहो बाबा माझा गणवेश द्या की, कशाला चेष्टा करताय? बाप काहीच बोलत नाही.
बापाच्या डोळ्यात फक्त पाणी येतं. आणि मग त्या शेतकरी बापाच्या डोळ्यातलं पाणी पाहून त्या शेतकऱ्याचं चौथीतलं पोरगं त्याच्या बापाला सांगतं, अहो बाबा, अहो बाबा तुम्ही गणवेश घेताल म्हणून रविवारी दिवसभर शेतामध्ये राब राब राबलो होतो. अहो बाबा तुम्ही गणवेश घेताल म्हणून लाईट नसताना कंदीलच्या प्रकाशात अभ्यास केला होता. अहो बाबा तुम्ही गणवेश घेताल म्हणून म्हशीला चारा दिला होता. बाबा का मला गणवेश घेतला नाही? बापाला काय बोलावं कळलं नाही. बाप तसा शेतात गेला आणि शेतामध्ये जाऊन आत्महत्या केली. ही विदारक अवस्था महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे. आमचा शेतकरी पैशामुळे कधीच आत्महत्या करत नाहीये. आमचा शेतकरी आत्महत्या केव्हा करतो? जेव्हा जेव्हा आमच्या शेतकऱ्याच्या स्वाभिमानाला ठेच पोचते ना, तेव्हा तेव्हा आमचा शेतकरी आत्महत्या करतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये एकीकडे कर्जमाफी व्हायला लागली. आधीच्या सरकारच्या काळात कर्जमाफी झाली म्हणे, ह्या सरकारच्या काळात ही कर्जमाफी झाली. कुणाचं कर्ज माफ झालं माहित नाही. मात्र एक गोष्ट मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो, कृपा करून बँकांची कर्ज फार काढू नका, बँकांची कर्ज काढू नका. फेडता आणि जर खरंच प्रचंड गरज पडली तर पाहिजे तेवढं बँकांचं कर्ज काढा. फेडता येत असेल तर इमानदारीनं प्रामाणिकपणे बँकांची कर्ज फेडा. फेडता येत नसेल आणि कुणी जर कर्जासाठी त्रास देत असेल तर त्याला हात जोडून सांगायचं, बाबा माझ्याच्यानं कर्ज फेडणं होत नाही, तुला काय करायचे करून घे. तिकडे विजय माल्या हजारो कोटींचं कर्ज घेऊन पळून जातो, आम्ही त्याचं काही करत नाही. आम्ही लाख दोन लाख रुपयाचं कर्ज घेतो, आम्हाला काय होणार आहे? मात्र उगाच कर्जाच्या त्रासापायी फाशी घेऊन स्वतःचं जीवन संपवू नका. आणि वेळ आलीच आणि जर एखादा सावकार तुम्हाला कर्जासाठी त्रास देत असेल तर स्वतः फाशी घेण्यापेक्षा त्या सावकाराला फाशी द्या, पण स्वतः मात्र फाशी घेऊ नका. शिवाजी महाराजांनी ताईंनी बोलता बोलता सांगितलंय की या शिवाजी महाराजांचं नाव आपण घेतो, उठता बसता शिवाजी महाराज आपल्याला लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जय घोषणा आपण घेतो. शिवाजी महाराजांनी आपल्याला लढायला नाही शिकवलं, शिवाजी महाराजांनी आपल्याला लढायला शिकवलंय. येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या अडचणी येतात, ज्या जी संकट येतात त्या सगळ्यावरती मात करत नव्यानं जगायला शिकलं पाहिजे. आज शेतकऱ्याची अवस्था कशी आहे माहितीये का? म्हणजे आमचा म्हणजे साधं सोपं उदाहरण बघा, कुंभार मातीचं मडकं तयार करतो, त्या मडक्याचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या कुंभाराला असतो. बांबूची टोपली तयार करणाऱ्या कारागिराला बांबूच्या टोपलीचा भाव ठरवण्याचा अधिकार असतो. पण एकरी हजारो लाखो रुपये खर्च करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला मात्र स्वतः उत्पादित केलेल्या कापसाचा भाव ठरवण्याचा अधिकार नसतो. हे दुर्दैवी अवस्था आमच्या देशामध्ये का? आता शेतकऱ्यांनी एक होणं गरजेचं आहे. खरं तर या सेलूची शिवजयंती ऐतिहासिक याच्यासाठी असते, कारण या ठिकाणी छगन शेठ आहेत आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी. खरं तर या माणसाच्या संकल्पनेतून काही वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पोरांचा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी झाला आणि आज त्याच छगन शेठ यांच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचं कृषी प्रदर्शन होत आहे. आज शिवाजी महाराज नाहीत आमच्यात, पण आज जर शिवाजी महाराज असते ना तर शिवाजी महाराजांनी काय केलं असतं? आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते ना तर शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याला उभं केलं असतं. आमच्या शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याला बळीराजा केलं. दुर्दैवानं त्याच बळीराजाला बळीचा बकरा आमच्या देशामध्ये बनवलं जातं. आज जर शिवाजी महाराज असते ना, शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना उभं करायचं काम केलं असतं.
खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं ते कार्य या ठिकाणी छगनजी शेरे आणि त्यांचे तमाम शिलेदार या ठिकाणी करताना मला पाहायला मिळतात. छगन शेरेसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे, कारण या माणसाच्या माध्यमातून आमचा शेतकरी नव्यानं उभा राहायला शिकतोय. खरं तर मी गेल्याच आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एक बातमी करायला गेलो होतो. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांनी खरंच हुशार झालं पाहिजे. स्पिरुलिना शेवाय, जे पाण्यामध्ये शेवाय येतं त्या शेवाय पुण्यामध्ये सुप्रिया गायकवाड म्हणून आहे, म्हणजे छगनजी शेरे यांच्या परिचयाचे प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या वहिनी त्या सुप्रिया गायकवाड. या सुप्रिया गायकवाड यांनी एक फक्त आणि फक्त सहा गुंठ्यांच्या जागेमध्ये त्यांची शेती आहे पुण्यातल्या मगरपट्टा परिसरामध्ये, सहा गुंठ्यांच्या जागेमध्ये त्यांनी पाण्यामध्ये शेवाळाची लागवड केली आहे, स्पिरुलिना शेवाय. आणि या सहा गुंठ्यांच्या जागेमध्ये त्यांनी वर्षामध्ये पंचवीस लाख रुपयाचं उत्पन्न घेतलंय. आमच्या लोकांनी असं काहीतरी करायला शिकलं पाहिजे. या ठिकाणी आमचे तरुण तमाम तरुण आहे, या ठिकाणी आमचा शेतकरी शेतामध्ये राबतो. आमची पोरं तरी काय करतात? दोन हजार अठरा मध्ये जर आम्हाला शिवाजी महाराज व्हायचं असेल ना, या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि तरुण पोरं पाठीमागे आहेत. दोन हजार अठरा मध्ये जर शेतकऱ्याच्या प्रत्येक पोराला शिवाजी महाराज व्हायचं असेल ना, तर एकच गोष्ट करा, स्वतःच्या आईबापाचे सर्वोत्तम पुत्र व्हा. तुम्ही दोन हजार अठरा मधले शिवाजी महाराज व्हाल. तुमच्या आईबापांचा सांभाळ करा, आईबापांवरती प्रेम करा, आईबापाची काळजी करा. एवढ्या जरी गोष्टी आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांनी केल्या ना, तर आमचे शेतकऱ्यांची पोरं दोन हजार अठरा मध्ये शिवाजी महाराज झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपल्या सगळ्यांकडे निवडणुका पार पडतात. कोणतीही निवडणूक आली की सगळे पक्ष येतात, शिवाजी महाराजांचा वापर करतात, आमच्याकडे निवडणुका पार पडतात आणि आमची पोरं सुद्धा निवडणुका आल्या किंवा वर्षभर एखाद्या बॅनरवरती भैया, दादा, युवा नेते ह्याच्या पाठीमागे आयुष्याची बरबादी करताना पाहायला मिळतात. आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांनी सुद्धा आता शिक्षण घेतलं पाहिजे. आमच्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आमच्या पोरांनी रस्त्यावरती भांडणं करून कस्टडीमध्ये सडत पडण्यापेक्षा शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांनी आता लढायला शिकलं पाहिजे, आयुष्यामध्ये सर्वोच्च झालं पाहिजे. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मोफत बी बियाणं द्यायचं काम केलं, बिनव्याजी कर्ज द्यायचं काम केलं. शिवाजी महाराज फक्त राजा म्हणून श्रेष्ठ नाहीये. ज्यावेळेस साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराज शेतीमध्ये लागवड करायची, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करायचे, त्या ठिकाणी बैठक लावली जायची, शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शेतकऱ्यांना विचारायचे आणि मग शिवाजी महाराज सल्ला द्यायचे की या या शेतीमध्ये ह्या या काळामध्ये हे पीक चांगलं येईल, आमचा शेतकरी लागवड करायचा. आणि म्हणून आमच्या स्वराज्यामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या आमच्या शेतीविषयक जर पाहिलं ना, तर सगळ्यात मोठं कार्य जर कुणाला करायचं असेल ना, तर ते शेतकऱ्यांच्या बायकांना करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केला, अपवाद सोडला तर महाराष्ट्रामधल्या महिला शेतकरी आत्महत्या करीत नाहीत. कारण महिला शेतकऱ्यांना माहिती आहे आपल्याला लढायचं नाही तर संकटाच्या छतारावरती बसून आपल्याला लढायचं आहे. हा वारसा आमच्या इथल्या महिला सांगतात. शेतकऱ्यांच्या महिलांनी येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा ताकद देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये करायचं आहे. खरं तर आज या ठिकाणाहून जात असताना मी छगनजी शेरेंना फोन केला की कृषी प्रदर्शन चालू आहे, मला यायचं आहे. छगनदादा म्हणाले नक्की येऊन जा. खरं तर आपण खूप बराच वेळ या ठिकाणी आहे, अजून मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळे मी आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. मला या ठिकाणी काही वेळ आपण बोलण्यासाठी दिला.
त्याबद्दल छगनदादा असतील किंवा त्यांच्या तमाम शिलेदारांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. जय शिवराय, जय जवान.